नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तुम्हाला मी करवंदची पै करवंद म्हणजे कशी होतात पहिल्यापासून फुलापासून फळापर्यंत पिकण्यापर्यंतचा व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे. चला तर मग दाखवतो. चला, हे आहेत फुलं करवंदीची. आता हे हे फुलं आहेत. आता जी प्रोसिजर आहे हे फुलं आहेत, हे बघा. त्यानंतर फळं फळं झाले की पिकणार, पिकल्यानंतर खायचे. ते तुम्हाला पुढची प्र जसं जसे त्यांची टप्प्याटप्प्याने तुम्हाला मी याचा व्हिडिओ दाखवत जाईन. हे बघा, आता ही फुलं सुकली आहेत आणि आता दाखवतो. हे बघा, इथे मागे हे बघा, ह्या बाजूला इथे फळं येणार. हे बघा, इथे फळं येणार. हे जे हिरवट दिसतंय देठाच्या मागे, हे बघा, हे बघा, यालाच फळ येणार नंतर. हे बघा, याला फळ येणार नंतर. आता दिसतंय तुम्हाला छोटे छोटे बघा करवंदा. नंतर याला फळ येणार आणि मग ते पिकल्यानंतर खातात. हे बघा, हे बघा, आता हे अशा प्रकारे हे फळं येतात करवंद. आणि ही करवंद अजून धरायची आहेत, चांगली मोठी व्हायची आहेत. तुम्हाला जसजसे फळं मोठी होतील तसतसे तुम्हाला दाखवत जाईल.
करवंद किती मोठी झाली आहेत बघा. आता एक एक टप्प्याटप्प्याने तुम्हाला मी दाखवत जाईन. आता हे फुलानंतरची छोटी मध्यम साईज दाखवली होती, आता एकदम हे जवळजवळ तयार होत आलेत. अजून आत बिया व्हायच्या आहेत, दाखवतो तुम्हाला. हे खाल्लं मी, तोंड आंबट झालं एकदम. हे बघा, हे बघा, एक बी आहे, एकच बी झाली आहे, ती पण अजून कोवळी आहे. हे बघा, आज पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. आता आपण आलो आहे आज करवंद बघायला आलो आहे शेवटच्या टप्प्यातली. आज दिनांक आहे तीस एप्रिल आणि त्यापर्यंतची स्थिती म्हणजेच पिकण्याची सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे करवंद तुम्हाला दिसतंय, हे पिकलेले आहे बघा. हे बघा, आता ही करवंद दाखवण्याचा मागचा हेतू असा की आता जी आमच्या काळात म्हणजे आमच्या वेळेला जी मुलं होती त्यांची म्हणजे आमच्याबरोबर मुलं होती ती आता मुंबईला आहेत. त्यांची मुलं जे आहेत ती गावाकडे येतात, पण त्यावेळेला अशी स्थिती असते की करवंद वगैरे पिकल्यावरतीच असते. त्यांना सुरुवात कशी होते, फुलापासून फळ होऊन मग पिकतात कशी, हे त्यांना माहीत नसतं. हा दाखवण्याचा हेतू, बाकी काही नाही. तर अशा प्रकारे ही करवंद बघा, अशा प्रकारे करवंद तयार होतात. हे बघा, तुम्हाला अजून पिकलेली करवंद दाखवतो मी. हे बघा कशी मोठी झाली आहेत करवंद. हे बघा, आता ही तयार झाली आहेत ऑलमोस्ट एक आठ दिवसानंतर खायला होतील. सगळेच एकदम पिकत नाहीत, टप जशी टप्प्याटप्प्याने होतात तशी तशी होत जातात. तर अशी हा असा हा आमच्या कोकणातील रानमेवा आहे. त्यांना भरपूर प्रकारची फळं असतात. तुम्हाला चारं, बोरं, करवंद आणि अशी बरेच काही असतात जे मलाही माहीत नसतील, अशा प्रकारचे असू शकतात. मला इथे बघूया आपण, इथे पिकलेले दिसत आहेत का बघूया. तर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बरेच लोक माझा व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाहीत. हे बघा, हे किती सुंदर पिकले बघा करवंद. हे तुम्हाला मी खाऊन दाखवतो.